गद्दारांचं असंच होणार आहे, ना घर का ना घाट का. शेवटी अनेक जण तशाच पद्धतीने कुठे ना कुठे आपली घरं शोधायला सुरुवात करणार आहेत. ते वापराने फेकून द्या ही त्यांची पद्धत नेहमीचीच आहे. ज्यांनी ज्यांनी पक्षवाढीसाठी मेहनत केली त्यांना फेकून द्यायचं आणि आयत्या वेळात नागोबा जसे असतात त्यांना घेऊन आपला त्यांना उमेदवारी द्यायची.
जागा मागतायत.
अडचणीत काय खड्ड्यातच पडणार मित्रपक्ष, गद्दार पक्ष, त्यांचं विसर्जनच होणार आहे. आणि कल्याण लोकसभा मतदारसंघ सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचाच उमेदवार असेल, अर्थात कोण असेल तो त्या यादीच्या वेळेला पक्षप्रमुख माननीय उद्धवजी जाहीर करतील. इथे रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये कोणाला उभं राहायचंय त्यांनी कोणी उभं राहावं आणि मानसिकता ठेवून यावं की आपल्याला 2.5 लाखांनी आपटायचं आहे. काही जरी झालं तरी अमरावतीमध्ये महाआघाडीचा खासदार यावेळेला निवडून येणार म्हणजे येणार. या राणा दाम्पत्याचा पराभव केल्याशिवाय तिथली जनता स्वस्थ बसणार नाही. अशोकराव चव्हाण भाजपमध्ये गेल्यानंतर काँग्रेसचं नांदेडमध्ये खूप मोठं नुकसान होईल असं मला वाटत नाही. महाराष्ट्रात तर मुळीचच नाही. अशोकराव चव्हाण मागच्या काही वर्षापासून केवळ नांदेड पुरते मर्यादित राहिले होते, महाराष्ट्रामध्ये त्यांचं तसं योगदान नव्हतं. त्यामुळे आज सुद्धा पुन्हा एकदा नांदेडमध्ये होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस एक आपली ताकद दाखवून देईल.
निलेश राणेंनी टॅक्स भरला नव्हता आणि त्यामुळे त्यांची प्रॉपर्टी देखील सील करण्यात आली होती.
हो, काल सगळं त्यांचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. लोकांसांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण तसं आहे त्यांचं निलेश राणेंचं. इतरांवर टीका करायची आणि स्वतः मात्र करचोरी करायची. ठीक आहे, प्रत्येक पक्षाची कार्यपद्धती असते ती, त्यामुळे मला त्याच्यावर काय फार भाष्य करण्याची आवश्यकता नाही.
पंकजा मुंडेंचं पुनर्वसन या ठिकाणी होताना पाहायला मिळणार आहे. बीडमधून कदाचित लोकसभेची उमेदवारी त्यांना मिळू शकते आणि त्यांचे स्टार प्रचारक हे धनंजय मुंडे असणार आहेत.
पंकजा मुंडे ह्या मुंडे परिवारावर भारतीय जनता पक्षाने खूप अन्याय केलेला आहे, भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वाने ह्या महाराष्ट्रातल्या. जे स्वर्गीय गोपीनाथ मुंडेजींचं योगदान भाजपाच्या वाढीसाठी जे होतं ते सध्याच्या राज्यकर्त्यांना त्याचा विसर पडला आणि पंकजा मुंडेंना मागच्या काही वर्षापासून अडगळीत फेकून देण्यात आलं होतं. आता केवळ ते पक्ष निरीक्षकाच्या पदावर त्यांची बोळवण करणं हा खऱ्या अर्थाने स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांचाच अपमान म्हटलं पाहिजे. आमंत्रण नाही जाणार नक्कीच. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी उभं राहावंच, पण ते धारिष्ट त्यांच्यामध्ये नाही आहे. रणांगणातून पळपुटा माणूस म्हणून त्यांचा उल्लेख करावा लागेल. एक केंद्रामध्ये मंत्री राहून सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीचा पराभव दिसत असल्यामुळे जे निवडणुकीच्या रिंगणातून पळ काढतात आणि पक्षाचा विश्वासघात करतात त्यांच्यावर किती विश्वास ठेवावा हा भाजपाने ठरवावा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.